डोशाचा आज आपण सर्वात सोपा प्रकार पाहणार आहोत आणि तो म्हणजे neer dosa. तर हे डोसे बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा आपल्याला इनो किंवा सोडा इथे वापरायचा नाहीये. शिवाय हे पीठ अजिबात फर्मेंट न करता सुद्धा अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे हे नीर डोसे बनवून तयार होतात. फक्त तांदळापासून आज आपण हे नीर डोसे तयार करणार आहोत. सोबतच खाण्यासाठी मस्त ओल्या नारळाची चटणी सुद्धा पाहणार आहोत. अगदी सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी हे झटपट तयार होणारे नीर डोसे नक्कीच बनवू शकता. जेवढे ते चवीला अगदी भन्नाट लागतात तेवढेच ते बनवायला सुद्धा अतिशय साधे आणि सोपे आहे. चला तर मग असे मस्त पांढरे शुभ्र असे हे नीर डोसे कसे बनवायचे ते पाहूयात. तर इथे हे डोसे बनवण्यासाठी साधारण दोन कप मी रेशनचे तांदूळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर तांदूळ साधारण आपल्याला तीन ते चार पाण्याने अगदी स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. जोपर्यंत त्याचं काळसर पाणी निघत नाही तोपर्यंत अगदी छान व्यवस्थित तांदूळ धुवून घेतले आणि त्यानंतर भरपूर पाणी यामध्ये टाकून अगदी रात्रभर असे हे मी तांदूळ भिजत ठेवले होते. साधारण चार ते पाच तासांसाठी सुद्धा तुम्ही हे तांदूळ भिजत ठेवले तरी सुद्धा चालतील. आता ह्या तांदळांमधलं जे पाणी आहे ते निथळून घ्यायचं आहे आणि एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व तांदूळ इथे मी काढून घेतलेले आहे. आता यामध्ये एक सिक्रेट साहित्य घालूया ज्यामुळे आपले जे डोसे आहेत ते अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र होतील. त्यासाठी अर्धी वाटी इथे ओल्या नारळाचे पातळ असे काप करून घेतलेले आहे. पाठीचा जो काळा भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि स्वच्छ धुवून असे पातळ काप करून घ्यायचे. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून अगदी जेवढं शक्य होईल तेवढं बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ओल्या नारळाचे काप करून घातले की डोशांना अगदी छान मस्त पांढरा शुभ्र असा कलर येतो आणि डोसे आहेत ते सुद्धा चवीला अगदी छान लागतात. तर अगदी थोडं थोडं करून मी यामध्ये पाणी घालून मिक्सरमधून अगदी स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे तांदूळ वाटताना आपल्याला अगदी बारीक असे वाटून घ्यायचे आहे, अजिबात रवाळ किंवा जाडसर ठेवायचे नाहीयेत. आता चमच्याने एकदा व्यवस्थित असं मी याला मिक्स करून घेऊयात आणि अगदी नीर डोसे म्हटलं की त्याचं जे बॅटर असतं ते अगदी पाण्यासारखं पातळ असतं. तर हे पहा अशा पद्धतीचं बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. पण जे बॅटर आहे ते घट्ट आहे, त्यामुळे मी पुन्हा इथे अर्धा ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीचं पातळ असं बॅटर किंवा फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं की आपले जे डोसे आहेत त्यांना छान जाळी पडते आणि अगदी मस्त मऊ लुसलुशीत ते बनवून तयार होतात. तर आता सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर ते घातल्यानंतर पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेऊयात. तर फक्त तांदूळ आणि ओल्या नारळाचे काप यामध्ये घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी साधं सोपं असं झटपट हे बॅटर बनवून इथे तयार होतं. तर हे पहा बॅटर आपलं तयार झालेलं आहे डोसे बनवण्याचं. आता हे थोडंसं दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात आणि खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी चटणी पाहूया.
त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाचे पातळ असे काप करून घेतलेले आहेत. दोन टेबलस्पून इथे मी फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत, ते सुद्धा यामध्ये काढून घेणार आहोत. साधारण दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घेऊयात. हिरव्या मिरचीचं प्रमाण आवडीनुसार तिखट तुम्हाला कितपत हवे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी फ्रेश अशी आपल्याला इथे हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि अर्धा चमचा इथे मी साखर घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालायची आहे. जर तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही पुदिन्याची पानंसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून अगदी बारीक असं आपण याला आता वाटून घेऊयात. तर मिक्सरमधून एकदम बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला लागेल तसं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. चटणी कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्याप्रमाणे. वरून मस्त फोडणी घालणार आहोत. फोडणीमध्ये गरम तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालून छान फोडणी तडतडली की त्यानंतर यावर आपल्याला मस्त खमंग अशी फोडणी घालायची आहे आणि चमच्याने एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे आपली डोशांसोबत खाण्यासाठी अगदी साधी आणि सोपी अशी नारळाची चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण साईडला ठेवून देऊयात आणि लगेच आता आपण हे डोसे बनवायला घेऊयात. तर जे बॅटर आहे ते पाच मिनिटांसाठी आपण साईडला ठेवून दिलं होतं, त्यामुळे पुन्हा एकदा चमच्याने तळापासून त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे जे बॅटर आहे डोसे बनवण्याच्या आधी, प्रत्येक डोसा बनवण्याच्या आधी आपल्याला अशा पद्धतीने तळापासून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला डोसे बनवायचे आहेत. तर त्यासाठी इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनवर फक्त अर्धा चमचा इथे मी तेल लावून घेतलेला आहे. पॅन आपल्याला चांगला कडकडीत असा गरम करून घ्यायचा आहे आणि सर्व साईडने बॅटर अगदी व्यवस्थित असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. जर पॅन अगदी चांगला कडकडीत गरम असेल तर आपले जे डोसे आहेत त्यांना जाळीसुद्धा अगदी छान अशी पडते. तर हे पहा, अगदी सर्व साईडने बॅटर व्यवस्थित असं मी पसरवून घेतलेलं आहे. जाळीसुद्धा अगदी मस्त अशी पडलेली आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी मिनिटभरासाठी आपण याला वाफवून घेणार आहोत. तर फक्त मिनिटभर आपल्याला इथे झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून तुम्ही पाहू शकता आणि हे डोसे आहेत हे फक्त आपण एकच साईड भाजून घेणार आहोत. एक साईड अगदी व्यवस्थित अशी भाजून झाली की आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहे आणि एखाद्या जाळीवर किंवा चाळणी असेल त्यावर आपल्याला हे काढून ठेवायचे आहे, म्हणजे जेणेकरून त्याची जी वाफ आहे ती व्यवस्थित अशी निघून जाईल. तर अजून मी इथे एक तुम्हाला डोसा तयार करून दाखवते. तर प्रत्येक डोसा करण्याच्या वेळेस आपल्याला अजिबात तेल वगैरे लावण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने सर्व साईडने बॅटर अगदी व्यवस्थित असं आपण पसरवून घेतलेलं आहे आणि पुन्हा यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फक्त मिनिटभरासाठी आपण याला वाफ काढून घेऊयात. तर हे डोसे बनवण्यासाठी शक्यतो तुम्ही इथे नॉनस्टिकचाच पॅन वापरा किंवा तुमच्याकडे जर बिडाचा तवा असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही हे डोसे बनवू शकता. तर हे पहा, फक्त मिनिटभरासाठी इथे एक वाफ काढून घेतलेली आहे. वरची साईड अगदी पूर्ण सुकली की मग नंतर आपण याला काढून घेणार आहोत. तर साईडने सुद्धा अगदी इझिली निघून जातं, अजिबात चिटकत वगैरे नाही.
तर अगदी मस्त झटपट असे हे डोसे बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीची एक स्टीलची चाळणी होती, त्यावर मी इथे हे डोसे काढून घेतलेले आहे, जेणेकरून त्यामध्ये जी काही वाफ तयार होते ती निघून जाते. एखादी चाळणी किंवा आपल्याकडे जी टोपली असते त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे काढून घेऊ शकता. अगदी मस्त पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत आणि तेवढेच हे जाळीदार असे नीर डोसे बनवून तयार होतात. तांदूळ अगदी चार ते पाच वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर अशा पद्धतीने ओल्या नारळाचे काप करून त्यामध्ये घातले की डोशांचा जो कलर आहे तो अगदी मस्त असा पांढरा शुभ्र येतो आणि अगदी छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे हे नीर डोसे बनवून तयार होतात. ओल्या नारळाच्या चटणीसोबत चवीला अगदी मस्त लागतात. तर तुम्ही एकदा नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.